नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी गाईड्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे काही Pdkv Akola आहे, अकोला विद्यापीठाने काही भरती काढलेली आहेत. विद्यापीठ भरती त्या जी आर आलेला आहे, त्याचबरोबर त्यांचे कोणत्या कोणत्या पदासाठी परीक्षा होणार आहे, कोणते पद भरणी होणार आहे, त्याचबरोबर त्याचे एकूण वेतन किती असणार आहे, जागा किती असणार आहे आणि फॉर्म भरण्याची तारीख किती असणार आहे आणि शेवट कधी असणार आहे. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे हा फॉर्म कोणते विद्यार्थी भरू शकणार आहे याबाबत आपण या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहोत. तर सुरुवातीला आपण या व्हिडिओची पदं कोणकोणती आहेत आणि त्यांना वेतन आणि जागा किती आहेत हे जाणून घेऊया. तर आपल्याकडे पहिलं पद असणार आहे प्रयोगशाळा परिचर. तर यासाठी एकूण वेतन असणार आहे एकोणीस हजार नऊशे सुरुवातीला स्टार्टिंग असणार आहे, त्रेसष्ट हजार दोनशे हा याच्यावर तुमचा एंड होणार आहे. त्यासाठी या पदासाठी पद आहेत टोटल एकोणचाळीस. त्याचबरोबर दुसरं पद आहे परिचर. यासाठी किती भरती आहेत, ऐंशी पदांसाठी भरती असणार आहे. यासाठी वेतन असणार आहे पंधरा हजारापासून तर सत्तेचाळीस हजार सहाशे रुपयापर्यंत. त्याचबरोबर तिसरं पद आहे आपलं चौकीदार. तर ह्या चौकीदारासाठी एकूण पन्नास पदे असणार आहे आणि याचे वेतन असणार आहे पंधरा हजारापासून सत्तेचाळीस हजार सहाशे. त्याचबरोबर चौथं पद आहे आपलं ग्रंथालय परिचर. ग्रंथालय परिचरासाठी एकूण पदे असणार आहेत तुमची पाच आणि यासाठी तुमचं वेतन आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये. त्याचबरोबर तुमचं पाचवं पद असणार आहे हॉलमन. हॉलमनसाठी तुम्हाला दोन पदे आहेत, यासाठी तुमचं वेतन असणार आहे सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे. त्यानंतर तुमचं सहावं पद असणार आहे माली. माळीचं पद आठ पद आहेत तुम्हाला, यासाठी तुम्हाला वेतन असणार आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. त्यानंतर तुमचं सातवं पद असणार आहे मत्स्य सहाय्यक म्हणून, यासाठी एकच जागा आहे, पंधरा हजारापासून तर सत्तेचाळीस हजार सहाशे रुपयापर्यंत तुमचे वेतन असणार आहे. त्यानंतर तुमचं आठवं पद आहे मजूर, यासाठी तीनशे चव्वेचाळीस पदे असणार आहेत, यासाठी पण पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये तुम्हाला वेतन असणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुमची टोटल पदे आपण आठ पाहिली आणि त्याचं वेतन आणि एकूण जागा पाहिलेल्या आहेत. त्यानंतर आता आपण शैक्षणिक पात्रता पाहूया. तर प्रयोगशाळा परिचरासाठी किमान शैक्षणिक तुमचं माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. यासाठी परीक्षा पद्धती काय असणार आहे, तर मराठीसाठी पन्नास मार्काची परीक्षा असणार आहे, इंग्रजीसाठी पन्नास, सामान्य ज्ञानासाठी पन्नास, बौद्धिक चाचणी तुमची पन्नास, एकूण दोनशे गुणांची परीक्षा होणार आहे. शंभर प्रश्न म्हणजे एका प्रश्नाला तुम्हाला दोन मार्क्स भेटणार आहे. त्याचबरोबर परिचरासाठी माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण पाहिजे, तुमच्या सिलेबस सारखाच आहे. चौकीदारासाठी इयत्ता सातवी उत्तीर्ण पाहिजे, साठ गुणांची व्यावसायिक चाचणी व चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी तुमची घेतली जाईल चौकीदारासाठी. त्याचबरोबर चौकीदार हा सुदृष्ट प्रवृ-, प्रकृतीचा असणारा पाहिजे. मा-, माजी सैनिकांना प्राधान्य दिले जातील. त्याचबरोबर चौथ्या ग्रंथालय परिचरासाठी माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण झाले पाहिजे. त्याचबरोबर शासन मान्यता प्राप्त संस्थेकडून ग्रंथालय शास्त्र प्रमाणपत्र किमान तीन महिने मुदतीचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला पाहिजे. यासाठी तुमचा सिलेबस जो असणार आहे तो सेम असणार आहे. त्याचबरोबर माळी यासाठी कृषी विद्यापीठ मान्यताप्राप्त संस्थेचा एक वर्षाचा माळीचा कोर्स भेटतो, तर तो एक वर्ष कालावधीचा माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण केलेला पाहिजे. यासाठी साठ गुणांची व्यावसायिक चाचणी व चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी घेतली जाईल. त्याचबरोबर सहावं मजूर यासाठी इयत्ता चौथी उत्तीर्ण व संबंधित क्षेत्रातील अनुभव असले प्राधान्य, ज्याला अनुभव आहे त्याला प्राधान्य दिले जाईल. यासाठी साठ गुणांची व्यावसायिक चाचणी, चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी. त्याचबरोबर हॉलमनसाठी माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. त्यासाठी अभ्यासक्रम तुमचा आहे मराठी पन्नास मार्क, इंग्रजी पन्नास मार्क, सामान्य ज्ञान पन्नास, बौद्धिक चाचणी पन्नास, एकूण दोनशे गुणांची परीक्षा होणार आहे. ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेतली जाईल. त्याचबरोबर मत्स-, मत्स्य सहाय्यकसाठी इयत्ता चौथी उत्तीर्ण पाहिजे. राज्य मत्स्य विभागाचे फ्रेश वॉटर फिश कल्चर प्रमाणपत्र उत-, उत्तीर्ण केलेलं पाहिजे. साठ गुणांची व्यावसायिक चाचणी व चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी होणार आहे. यासाठी हे जे काय आठ पद आहेत यांच्यासाठी वयोमर्यादा, वयोमर्यादा किती असणार आहे, तर जे काय आपलं विद्यार्थी आहे किंवा कॅन्डिडेट आहे तर त्याचं वय कमीत कमी अठरा वर्ष पाहिजे आणि जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्ष इतकं राहील. परंतु काही लोकांना किंवा काही प्रवर्गांना आपण सूट देण्यात येत आहे. तर माजी जे माजी सैनिक आहेत अराखीव प्रवर्गामध्ये त्यांना अडतीस प्लस सशस्त्र दलातील सेवेचा कालावधी अधिक तीन वर्ष यांना काय देणार आहे, सूट देणार आहे. त्याचबरोबर राखीव प्रवर्गामध्ये त्रेचाळीस प्लस तीन वर्षाचा सूट देणार आहे. जे दिव्यांग आहेत त्यांना पंचेचाळीस वर्ष आणि अंशकालीन उमेदवार आहेत त्यांना पंचावन्न वर्ष इथे त्यांना काय सूट देण्यात येत आहे. त्याचबरोबर आपल्याला हा जो काही ऑनलाईन अर्ज आहे तर तो सादर करायचा आहे, तर याचं वेळापत्रक आपण पाहूया. तर हे जे काही पदे आहेत तर याची पद भरणी, याचं म्हणजे फॉर्म भरण्यासाठी दहा मार्च दोन हजार पंचवीस ला वेबसाईटला तुम्हाला लिंक भेटून जाईल, तिथे जाऊन तुम्ही फॉर्म भरायचा आहे. आणि हे फॉर्म तुम्हाला शेवटची तारीख असणार आहे दहा एप्रिल दोन हजार पंचवीस, म्हणजे कंप्लीट तुमच्याकडे एक महिना आहे, एक महिन्यामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर जे काही पात्र उमेदवार आहेत त्या पात्र उमेदवाराने विद्यापीठाचे W W W dot P D K V dot A C dot in या संकेतस्थळावर खालील सूचनांचे काटेकोरपणे पालन करून ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. त्याबरोबर प्रस्तुत पदांसाठी अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारला येईल, म्हणजे तुम्हाला हा जो काही फॉर्म भरायचा आहे तो तुम्हाला ऑनलाईनच भरायचा आहे.
कोणत्याही पद्धतीने प्राप्त झालेला अर्ज स्वीकारण्यात येणार नाही. म्हणजे तुम्ही जर युनिव्हर्सिटीकडे जाऊन जर तुम्ही अर्ज जर केला तर तुमचा तो अर्ज स्वीकारणार नाहीत. त्यानंतर ऑनलाईन अर्जाची लिंक उपलब्ध होण्याचे दिनांक उपरोक्त दिलेल्या वेळापत्रकानुसार राहील. म्हणजे तुमची दहा मार्चला तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला लिंक तुमची उपलब्ध होऊन जाईल. उमेदवाराने संपूर्ण जाहिरातीचे वाचन करूनच अर्ज भरावा. ब-, संपूर्ण भरलेला अर्ज सबमिट केल्यानंतर या अर्जाची प्रिंटआउट काढावी. तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुम्हाला प्रिंटआउट काढणं गरजेचं आहे आणि अर्ज उमेदवाराने स्वतःजवळ निवड प्रक्रियेसाठी जतन करून ठेवावी. ती प्रिंटआउट तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा त्याची प्रिंट कलर प्रिंट काढून तुमच्याकडे जपून ठेवायची आहे. त्या आणि सदरील अर्ज व शैक्षणिक कागदपत्र या कार्यालयात पोस्टाने पाठवू नये. तुमचे जे काही शैक्षणिक कागदपत्रे असतील तर ते युनिव्हर्सिटीला पोस्टाने पाठवायचे नाहीत. त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाची गोष्ट, जर तुमचा फॉर्म जर रद्द झाला किंवा तुम्ही संपूर्ण काही इन्फॉर्मेशन असेल ती नीट वाचली नसेल आणि तुम्ही जर ह्या प्रक्रियेमधून जर बाद झाला तर तुमची जी काही परीक्षा शुल्क आहे तर ती तुम्हाला परत भेटणार नाही, कारण ना परतावा आहे. परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतला जाणार नाही. तुम्ही फॉर्म भरताना तुम्ही जर पेमेंट केलं जर नाही तर तुमचा फॉर्म हा ऍक्सेप्ट होणार नाही. त्याचबरोबर माजी सैनिक, दिव्यांग उमेदवार यांना परीक्षा भरती प्रक्रिया शुल्कात सूट देण्यात येत आहे. त्याचबरोबर परीक्षा पद्धती आणि परीक्षेचे स्वरूप कसे असणार आहे, तर ही परीक्षा ऑनलाईन परीक्षा, व्यावसायिक चाचणी व शारीरिक क्षमता चाचणी इत्यादीचे स्वरूप असणार आहे. तर हा जो काही परीक्षेचा फॉर्म आहे तर यासाठी भरायची जी काही फी आहे तर ती फी किती असणार आहे, तर ज्यांची काही अराखीव आहेत म्हणजे जे काही खुला प्रवर्ग आहेत, ओपन कॅटेगरीचे बिलॉंग करतात तर त्यांच्यासाठी पाचशे रुपये फी असणार आहे. आणि जे, जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये येतात म्हणजे मागास प्रवर्ग, आर्थिक दुर्बल घटक किंवा अनाथ आहेत तर त्यांच्यासाठी अडीचशे रुपये फीज असणार आहे. या काही आरक्षण देण्यात येत आहे या फॉर्ममध्ये, तर महिला आरक्षण, महिला आरक्षणला महिलांना आरक्षण देण्यात आहे, येणार आहे. परत खेळाडू आरक्षण आहे, दिव्यांगांना आरक्षण आहे, त्यानंतर जे काही अनाथ आहे त्यांना पण आरक्षण आहे, माजी सैनिकांना आरक्षण देण्यात येत आहे, भूकंपग्रस्तांसाठी पण आरक्षण आहे. त्याचबरोबर पदवीधर, पदवीधारक, अंशकालीन कर्मचाऱ्यांना सुद्धा आरक्षण आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपले जो काही अर्ज भरण्यासाठी जी काही माहिती होती, त्याचबरोबर तुमची जे काही पदं होती त्याची शैक्षणिक पात्रता किती आहे, तुमची फीज किती आहे आणि फॉर्म भरण्याच्या काही सूचना आहेत ते आपण आता पाहिलेल्या आहेत. तर आता आपण शेवटचं पाहूया, हा फॉर्म कोण भरू शकतं, कोणते विद्यार्थी यासाठी पात्र असणार आहे.
तर कृषी विद्यापीठातील गट ड संवर्गातील एकूण रिक्त पदांपैकी पन्नास टक्के रिक्त पदे केवळ त्याच कृषी विद्यापीठाचे बाधित प्रकल्पग्रस्तांमधून भरण्याकरिता विशेष भरती रा भरती प्रक्रिया राबवण्यास एक विशेष बाब म्हणून परवानगी देण्यात आलेली आहे. म्हणजे हा जो काही गट ड मधील कृषी विद्यापीठ भरतीतला जो काही पदां जे काही पद आहेत, तर ह्या पदांची भरतीसाठी विद्यार्थी इलिजिबल असणार आहेत ते फक्त प्रकल्पग्रस्त, म्हणजे काय की कृषी विद्यापीठ अकोला ह्या युनिव्हर्सिटीचे किंवा ह्या विद्यापीठाचे काम चालू असताना ज्या ज्या शेतकऱ्यांची किंवा ज्या विद्यार्थ्यांची जमीन या युनिव्हर्सिटीमध्ये गेलेली आहे असे प्रकल्पग्रस्त ह्याच जे काही जे विद्यार्थी आहेत असेच विद्यार्थी हा फॉर्म भरू शकतात. उपरोक्त शासन निर्णयानुसार तरतुदीनुसार डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला करिता ज्या प्रकल्प प्रकल्पग्रस्तांच्या प्रत्यक्षात जमिनी संपादित केलेल्या आहेत अशा प्रकल्प बाधित कुटुंबांमधून प्रकल्पग्रस्तांचा सरळ सेवेचा अनुशेष भरून काढण्यासाठी विशेष भरती मोहीम अंतर्गत पात्र उमेदवारांकडून W W W dot P D K V dot A C dot in या संकेतस्थळावरील लिंकवर ऑनलाईन पद्धतीने दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज मागवण्यात येत आहेत. म्हणजे की ज्या विद्यार्थ्यांची जमीन युनिव्हर्सिटीमध्ये गेलेली आहे अशाच प्रकल्पग्रस्तांसाठी हा ही जी काही सरळ सेवेची भरती आहे तर ही असणार आहे. बाकी जर काही विद्यार्थी म्हणत असतील की प्रकल्पग्रस्त, मग आम्ही पण प्रकल्पग्रस्ताचा दाखला आमच्याकडे आहे, परंतु आमची जमीन विद्यापीठामध्ये गेलेली नाही, तर आम्ही अर्ज करू शकतो का? तर नाही. ज्या विद्यार्थ्यांची जमीन त्या विद्यापीठाच्या कामामध्ये जर गेलेली असेल तेच विद्यार्थी या परीक्षेसाठी अर्ज करू शकतात. बाकी कुठलेही प्रकल्पग्रस्तातले विद्यार्थी यासाठी पात्र नसणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर विद्यार्थी मित्रांपर्यंत आपल्या या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि जे विद्यार्थी नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, थांबूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.